साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Khanapur तालुक्यातील VITA शहरात अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीसाठी VITA पोलिसांच्या पुढाकाराने शहरात भव्य सायकल रॅली काढण्यात आली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशान्वये व उपविभागीय पोलीस अधिकारी VITA विपुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही रॅली पार पडली. सकाळी 7 वाजता VITA पोलीस स्टेशन येथून सुरू झालेली रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक, तासगाव रोड, मुल्ला गल्ली, उभी पेठ, पाण्याची टाकी, कराड रोड, नेवरी नाका, शिवाजीनगर, मायणी रोड, वनविभाग कार्यालय, चौंडेश्वरी चौक, सावरकर नगर, खानापूर रोड, कराड रोड मार्गे पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे संपन्न झाले. दारूची नशा होईल जीवनाची दुर्दशा, दारूने झिंगला संसार भंगला, नशेच्या गोळ्या घेऊ नका, शरीराची होळी होईल, ड्रग्ज, गुटखा, तंबाखू यांपासून दूर राहा, अशा प्रभावी घोषणांनी शहर दणाणून गेले. रॅलीत 140 ते 150 नागरिक, विद्यार्थी, कार्यकर्ते, पत्रकार व सायकलप्रेमी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविलाय. VITA पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी नागरिकांना आवाहन केले की समाजातील तरुणाईने नशेच्या विळख्यात न अडकता आरोग्यदायी जीवनशैली स्वीकारावी.
मी विपुल पाटील, DYSP VITA. Police महासंचालक, महाराष्ट्र राज्य यांनी अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान करण्यासाठी सूचना दिल्या होत्या. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर यांच्या आदेशानुसार आम्ही आज 13 ऑगस्ट 2025 रोजी सायकल रॅलीचे आयोजन केलेलं आहे. यामध्ये VITA शहरामध्ये अंमली पदार्थ विरोधी जनजागृती करण्यासाठी आम्ही सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. इथं आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात विटामधील नागरिक, सर्व सायकलिस्ट प्रेमी इथं हजर झालेले आहेत. यातून आम्हाला समाजाला एकच उद्देश द्यायचा आहे की व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे, ड्रग्जचा वापर टाळला पाहिजे आणि आम्ही आपल्या माध्यमातून एकच संदेश देऊ इच्छितो, रात्रीचे मित्र सोडा आणि आता सकाळचे मित्र धरा. Thank you so much.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.